साक्री रोडवरील महाले नगरात श्री दक्षिण मुखी मारुती मंदिराच्या जीर्णोद्धार निमित्त भव्य दिव्य अशी मिरवणूक, कळस शोभायात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. महाले नगरात पुरातन श्री हनुमान मंदिरात जीर्णोद्धाराचे काम पूर्ण झाल्याने श्रीराम दरबार, शिवलिंग, माता पार्वती आणि श्री गणेशाची मूर्ती प्राण प्रतिष्ठा करण्याचा भव्य सोहळा 30 मार्च 2025 ते 1 एप्रिल 2025 या कालावधीत आयोजन करण्यात आले असून, या निमित्ताने आज दिनांक 29 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता धुळे शहरातील साक्री रोडवरील रिमांड होम पासून शोभायात्रेला प्रारंभ करून ढोल, ताशा, डीजेच्या तालावर नाचत गाजत महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पुरुष भक्तही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. 1 एप्रिल 2025 रोजी महाप्रसाद भंडाराचे आयोजन केले असून भक्तांनी याचा लाभ घ्यावा असेही आवाहन समस्त दक्षिण मुखी मारुती मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी समस्त दक्षिण मुखी मारुती मित्र मंडळ परिवार व भक्त नागरिक मोठ्या संख्येने या शोभायात्रेत सहभागी झाले होते.
आणि परिवार आणि परिवारातले सगळे सदस्य, नागरिक यांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे उद्योजक राहुल भाऊ अग्रवाल यांच्या वतीने आज हा प्राण प्रतिष्ठेचा आणि जीर्णोद्धाराचा दक्षिणमुखी मारुती मंदिर या ठिकाणी आणखी राम सीता अजून राम दरबार यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आज मोठ्या उत्साहात आणि फार मोठ्या प्रमाणात होत आहे. याचं खरं श्रेय जाते संपूर्ण अग्रवाल परिवार, भोईवाडा, मालेनगर, फुलेनगर, स्वामी पद्मनाभनगर आणि राहिलेला सर्व इतर मोगलाई परिसर यांच्या वतीने हा फार मोठा भव्य सोहळा हा आपण सादर संपन्न करीत आहोत. आणि या सोहळ्याला सगळ्यांची उपस्थिती लागलेली आहे.
मिरवणूक कुठून कशी होती ते?
आपली रिमांड होम यापासून चालू झालेली आहे. भव्य स्वरूपात ही मिरवणूक झालेली आहे. आणि याच्यानंतरचा कार्यक्रम जो आहे, 1 तारखेला सामूहिक सर्व महाप्रसादाचा सामूहिक भंडारा आयोजित ठेवलेला आहे. या ठिकाणी सगळ्यांनी याच वतीने आम्ही सांगत आहोत, राहुल भाऊ अग्रवाल यांच्या वतीने, की बुवा सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि या महाप्रसादाचा पूर्णपणे लाभ घ्यावा.